नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग ग्रामपंचायतीचे विद्यमान डेप्युटी सरपंच संभाजी आप्पासाहेब नागरगोजे यांनी नुकताच त्यांचा राजीनामा बेडग ग्रामपंचायत प्रशासनाकडे दिला आणि कालच म्हणजे तेरा तारखेला मीटिंग झाली, मासिक मीटिंग ग्रामपंचायतीची झाली आणि या मीटिंगमध्ये तो रा-, त्या राजीनाम्याचं वाचन झालं आणि त्याच्यामुळं बेडगमध्ये थोडे एक आता ट्विस्ट तयार झालेला आहे राजकारणामध्ये की संभाजी नागरगोजे यांनी राजीनामा दिल्यामुळं आणि तो राजीनामा आता वरिष्ठ पातळीवरती जाईल, बी डी ओ तहसीलदार यांच्याकडे जाईल आणि त्या अनुषंगानं डेप्युटी सरपंच हे पद बदललं जाईल असं आता तरी वाटतंय, कारण राजीनामा दिलाय म्हटल्यावर राजीनामा मंजूर पण होईल हे तितकंच खरं आहे. कारण अठरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी मतदान पार पडलं बेडग ग्रामपंचायतीचं आणि वीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी निकाल लागला आणि याच्यामध्ये आताचे जे विद्यमान सरपंच आहेत उमेश भाऊ पाटील हे लोकनियुक्त सरपंच झाले आणि त्याच दरम्यान चार जानेवारी दोन हजार तेवीस रोजी डेप्युटी सरपंच माननीय संभाजी आप्पासाहेब नागरगोजे हे पुन्हा एकदा डेप्युटी सरपंच म्हणून त्यांची निवड करण्यात आली आणि आता बेडग ग्रामपंचायतीमध्ये जी सत्ता आहे ती म्हणजे माननीय उमेश भाऊ पाटील व बाळासाहेब ओमासे व बापूसाहेब बुरशे यांच्या गटाची ही सत्ता आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आता जरी काही मतमतांतर झाली असली, काही मनामध्ये वितुष्ट आला असेल तरी सुद्धा हे अजून तरी एकत्र आहेत आणि याच माध्यमातून त्यांनी सत्ता स्थापन केली होती. कारण त्यावेळेला उमेश भाऊ पाटील हे लोकनियुक्त सरपंच पदासाठी उभा राहिलेले होते. त्याचबरोबर माननीय परशुराम बापू नागरगोजे हे सुद्धा अमरसिंहदादा पाटील यांच्या गटाकडून आणि एकत्रित ग-, गट केला होता आणि त्यांच्या माध्यमातून परशुराम बापू व अमरसिंहदादा पाटील यांच्या माध्यमातून परशुराम बापू यांना उमेदवारी देण्यात आली होती. आणि त्याचबरोबर बाळासाहेब ओमासे यांच्या गटाकडून म-, आत्ताचे जे मार्केट कमिटीचे सभापती आहेत मिरजेचे, ते म्हणजे बापूसाहेब दादा बुरशे यांना सरपंच लोकनियुक्त सरपंच पदासाठीची उमेदवारी ही दिलेली होती आणि यामध्ये उमेश भाऊ पाटील यांचा विजय झाला होता. मात्र आता काही राजकारणामध्ये एक नवीन ट्विस्ट आला आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण हे बेडग गाव लोकसंख्येच्या मानानं आणि राजकारणाच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं असं गाव आहे. आणि आत्ताचे जे विद्यमान डेप्युटी सरपंच आहेत ते बाळासाहेब ओमासे यांच्या गटाचे आहेत आणि ते त्यांनी चार जानेवारी दोन हजार तेवीस पासून डेप्युटी सरपंच पदाचा कार्यभार स्वीकारला होता. अतिशय चांगला हा कार्यकाल आहे आणि आमचे लोकनियुक्त सरपंच उमेश भाऊ पाटील व संभाजी नागरगोजे यांनी एकत्रित मिळून अतिशय चांगल्या पद्धतीनं ही सत्ता स्थापन केली होती, आणली होती आणि याच्यामध्ये कोणतेही वितुष्ट नव्हतं. मात्र डेप्युटी बदलाचा जो आत्ताचा कार्यकाल आहे हा बघता फार महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये काहीही राजकारण होऊ शकतं. ज्या वेळेला सत्ता बदल होतात त्यावेळेला बऱ्याच वेळेला कुरघोड्या होतात, बऱ्याच वेळेला उमेदवार फुटतात, बऱ्याच वेळेला वेगळी सत्ता सुद्धा स्थापन होऊ शकते, हे तितकंच खरं आहे. कारण अमरसिंह दादा पाटील आणि आता राजेंद्र नागरगोजे सर यांच्या गटाचे नऊ सदस्य आहेत, बाळासाहेब ओमासे यांच्या गटाचे तीन सदस्य आहेत आणि जे लोकनियुक्त सरपंच उमेश भाऊ पाटील आहेत त्यांच्या गटाचे पाच सदस्य आहेत. सदस्य आणि सरपंच असा अशी ही बॉडी आहे. मात्र आता हे बघावं लागेल की ज्या वेळेला डेप्युटी सरपंच या पदाची निवड झाली त्यावेळेला सरपंचांच्या दोन मताचा अधिकार यावेळी वापरण्यात आला होता आणि ते वापरूनच संभाजी नागरगोजे हे उपसरपंचपदी विराजमान झाले होते. मात्र आत्ताच्या घडीला काय होतं हे बघणं फार महत्त्वाचं आहे, कारण जर आता सरपंच पदाचा राजीनामा वाचन काल झालेलाच आहे, वरती बी डी ओ तहसीलदार यांच्याकडे पाठवलेलाच आहे, तो मंजुरी होईल. मात्र जे नवीन डेप्युटी सरपंच पदासाठी जे दावेदार आहेत ते मात्र कोणता गट यामध्ये दावा करू शकतो हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण राजेंद्र नागरगोजे सर आणि अमरसिंहदादा पाटील यांच्या नऊ सदस्य आणि जर ते काही त्यांनी जर काही त्यांच्याकडं आत्ता जर काही येणारे सदस्य असतील दुसऱ्या गटातून तर ते बघणं फार महत्त्वाचं आहे, किंवा यांच्या गटातूनच काही तिकडे जाणार आहेत का हे बघणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि याच्यातच डेप्युटी सरपंच पदाची जी निव जी निवडणूक होईल, जी प्रक्रिया राबवली जाईल प्रशासकीय पातळीवर, ती बघता राजकारणामध्ये थोडं बदल होऊन काही ट्विस्ट तयार होतील असं एकंदरीत आत्ता तरी वाटत आहे. कारण डेप्युटी सरपंच पदाचा राजीनामा आणि त्याच्यातून सत्तांतर जर झालं तर ते फार एका वेगळ्या दिशेकडे बेडगचं राजकारण नेऊ शकतं, कारण स्थानिक स्वराज्य संस्था इथून पुढच्या निवडणुका ह्या बघता ह्या डेप्युटी बदलाला फार महत्त्व आहे बेडग येथील, कारण याच्या अगोदर अनेक वेळेला असे काही प्रकार घडलेले आहेत, त्याच्या वेळे काही वेगळ्या गोष्टी घडलेल्या नव्हत्या. मात्र आता काही गोष्टी होऊ शकतात, कारण काही मध्यंतरी मध्यंतरीच राजीनामा नाट्य थोडं चाललं होतं, त्याच्यानंतर आता चार सहा महिने पुढे गेलेले आहेत, त्याच्यामध्ये लोकसभा झाली, विधानसभा झाली आणि आता मात्र हे बदल कसे आहेत आणि कोण कोणाच्या गटात आहे हे आता नक्की कळेल आणि याच्यातनंच बेडगचं पुढचं राजकारण आणि स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका होतील. मात्र आता बेडगमध्ये येणाऱ्या आठ ते दहा दिवस एक वेगळं वातावरण राजकीय असणार आहे हे मात्र निश्चित आहे. बदल घडतो का, सदस्य आपल्या गटामध्ये थांबतील का, किंवा आणखीन काही होईल, सरपंच एका गटाचा होईल आणि डेप्युटी सरपंच वेगळ्या गटाचा होईल का, हे बघणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे. मात्र डेप्युटी सरपंच संभाजी आप्पासाहेब नागरगोजे यांचा कार्यकाळ अतिशय ब्राईट होता, चांगला होता, दर्जेदार होता, अनेक कामं मंजूर झाली, हे मात्र सत्य आहे आणि वास्तव आहे, हे नाकारता येणार नाही. बघूयात आपण असेच व्हिडिओ येणाऱ्या काही दिवसात आपण बघणार आहोत आणि बेडगच्या राजकारणामध्ये काय ट्विस्ट येतात हे सुद्धा बघणार आहोत. डेप्युटी सरपंच हे पद बदललं जाईल आणि याच्यामध्ये काय ट्विस्ट तयार होतं, नवीन डेप्युटी सरपंच कोण येतील याची उत्सुकता तर आता सर्वांनाच लागलेली आहे. मात्र हे वास्तव नाकारता येणार नाही की काहीतरी बदल घडू शकतात सुद्धा.